यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधील शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचार सभेमध्ये भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे. मेंढपाळांनी मेंढ्या बकऱ्या राखायचे बंद केले तर महाराष्ट्रातील लोकांना कुत्री कापून खायची वेळ येईल, असे वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी यवतमाळ वाशिम मतदारसंघातील दारव्हा येथील निधी मंगल कार्यालय येथे आयोजित प्रचार सभेमध्ये वक्तव्य केले आहे.
ते दिवस हे तुमचेच असणार आहेत. तुमच्यावरती आता अन्याय करतात लोक, काय काय मारामारी करतात, मेंढपाळांना मारतात. का, कशासाठी मारता तुम्ही? काय केले तुमचं नुकसान? अरे हे जर माझे धनगराचे मेंढपाळ मेंढ्या राखायचे बंद झाले तर महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्री कापून खावावे लागतील, तुम्हाला मेंढ्याचं बकऱ्याचं मटण मिळणार नाही. ही वेळ येईल तुमच्यावरती. तुम्ही मेंढपाळांना मारता कशासाठी? आणि म्हणून सरकार आता मेंढपाळांच्या बरोबर आहे. तुम्ही चिंता करू नका. सरकारनं मी विनंती केली आहे, आता आमच्याकडे ज्या मेंढ्या आहेत त्या सगळ्या जुन्या आहेत, त्याचं वजन जास्त वाढत नाही, त्याची किंमत आमच्या मेंढपाळांना जास्त मिळत नाही. तर राज्य सरकारनं अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ जगात कुठं चांगल्या मेंढ्या आहेत त्याचा त्यांनी शोध घ्यावा आणि त्याचं जे बकरी आहे ते आमच्या मेंढपाळाला आणून द्यावीत मोफत मध्ये, तिथून काही मेंढ्या आणून द्यावेत. म्हणजे आमच्यात आता बदल होईल. कारण आता सगळेच मेंढपाळ रोज चारायचं 30-35 किलोमीटर एका मेंढपाळाला दिवसभर फिरावं लागतं. आता आम्हाला ते जुळत नाही. नवीन पोरं मेंढ्या राखत नाहीत, नवीन पोरं मेंढ्याकडे गेले तर त्यांची लग्न होत नाही, त्यांना पोरी देत नाहीत, अडचणी आहेत. आणि म्हणून याचं आता हे जे स्वरूप आहे ते स्वरूप आपल्याला बदलावं लागेल. ज्या फिरस्ती मेंढी पालनाचा आपला व्यवसाय आहे तो बंदिस्त मेंढी पालनाकडे कसा जाईल, अर्धबंदिस्त मेंढी पालनाकडे कसा जाईल, अशा पद्धतीचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे आपल्याला बदल घडवून आणायचा आहे. असे अनेक विषय आहेत. आता मोदी साहेबांच्या निवडणुकीकडे येऊया. मोदी साहेब हे आपल्याला मिळालेलं एक रत्न आहे. त्यांना घर नाही, दार नाही, बायको नाही, पोरं नाही, काही नाही, त्यांचं काहीच नाही ना. आता आपल्याला काळजी लागलेली नाही. 4 तास तुम्ही लेट आलाय, आम्हाला घरी जायचंय, आमची घरची वाट बघते, बरोबर की नाही? जनावराला पाणी पाजायचं आहे, संध्याकाळी धारा काढायच्या आहेत, मेंढरं कोंडायचे आहेत, जनावर बांधायचे आहेत, पोरं शाळेला गेले ते यायला लागले, असं अनेक आपल्या मनामध्ये प्रश्न सुरू आहेत. मोदी साहेबांना आहे काय तसलं काय? हा, घरी कोण वाट बघत नाही, घरी जायचं नाही, त्यांची वाट कोण बघताय? या देशातली 140 कोटी जनता ही मोदी साहेबांची वाट बघते. एक विरोधी पक्षाचा नेता मला ह्याचा परिवार कुठं आहे? अरे ह्या देशातली 140 कोटी जनता हाच माझा परिवार, असं मोदी साहेबांचं म्हणणं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.